नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 2 सरावासाठी प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. हा सराव अंतिम परीक्षा दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी प्रश्न पहिला ए आहे. पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिले आहेत. अचूक पर्याय या ठिकाणी त्याचं वर्णाक्षर लिहायचं, त्याचं अचूक वर्णाक्षर लिहायचं आहे. पहिला आहे त्रिकोण ABC व त्रिकोण DEF हे दोन्ही समभुज त्रिकोण आहेत. समभुज त्रिकोण हे या ठिकाणी समरूप असतात. एरिया त्रिकोण ABC, area त्रिकोण DEF यांचं गुणोत्तर दिले क्षेत्रफळांचे 1:2, तर AB 4 असेल तर DE काढायचं आहे. दोन त्रिकोण समभुज असतील तर ते समरूप असतात आणि दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तर इतके असते. म्हणजे 1/2 हे AB वर्ग भागिले DE वर्ग. मग या ठिकाणी 1/2 बरोबर AB वर्ग भागिले DE वर्ग, दोन्ही बाजूच वर्गमूळ घेतला आपण. 1/2 आहे इथं, 4चं वर्गमूळ 4, DE वर्गाचं वर्गमूळ DE, 1/1चं वर्गमूळ 1, 2चं वर्गमूळ वर्गमुळात 2, तिरकस गुणाकार D 1 D बरोबर 4 वर्गमुळात 2, DEची किंमत 4 वर्गमुळात 2. अचूक पर्याय नंबर डी, डी वर्णाक्षर. दुसरा आहे एका चौरसाच्या कर्ण 12 वर्गमुळात 2 सेमी असल्यास त्याची परिमिती काढा. या ठिकाणी चौरसाचा कर्ण जो असतो तो बाजू गुणिले वर्गमुळात 2, बाजूच्या वर्गमुळात 2 पट असतो. कर्ण या ठिकाणी 12 वर्गमुळात 2 दिलेला आहे, बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात 2, दोन्ही बाजूचं वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 गेल्यानंतर बाजू बरोबर 12 आली आणि चारी बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती 12 गुणिले 4 बरोबर 48. अचूक पर्याय या ठिकाणी नंबर 48 डी पर्याय. ओके, चौथा डी. चक्रीय चौकोन ABCDमध्ये कोन एच्या मापाची दुप्पट कोन सीच्या मापाच्या तिपटी एवढी आहे, तर एचे माप किती? चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक असतात, त्यामुळे कोन एच्या मापाची दुप्पट, कोन एच्या मापाची दुप्पट एक्स आपण मानूया आणि कोन या ठिकाणी सीच्या मापाच्या तिपटीबरोबर आहे म्हणजे 3x, 2x हे कोन या ठिकाणी एचं माप आहे आणि हे कोन सीचं माप आहे. या दोघांची बेरीज 3x आणि 2x 5x. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांची पूरक असतात. 5x बरोबर 180, x बरोबर 5ने 180ला भागलं तर 5 त्रिक 15, 18 तर 15 गेले उरले 3, या ठिकाणी 30 झाले, पुढं 5 सक 30, एक्सची किंमत 36 आली. 36 दोन्ही 72, 2 एक्स एचं माप आहे, 36 दोन्ही 72. ओके, 72 अंश कोन एचं माप आहे. अचूक पर्याय या ठिकाणी बी. ओके, एका वर्तुळाच्या केंद्रापासून 12.5 सेमी अंतरावरील एका बिंदूतून त्या वर्तुळाला काढलेल्या स्पर्शिका खंडाची लांबी 12 सेमी आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? या ठिकाणी वर्तुळ केंद्रापासून 12.5 या वर्तुळ केंद्रापासून 12.5 सेंटीमीटर अंतरावरील, म्हणजे या ठिकाणी समजा ओ वर्तुळ केंद्र इथं पी घेतलं तर OP या ठिकाणी 12.5 आहे, तर त्या ठिकाणी 12.5 12.5 वर्तुळ केंद्रापासून 12.5 सेमी अंतरावरून काढलेली ही स्पर्शिका आहे PQ, 12 लांबी आहे त्याची, तर त्रिज्या काढायची आहे. वर्तुळाची स्पर्शिका त्रिज्येला लंब असते, त्यामुळं कर्णाच्या वर्गातून PQचा वर्ग वजा केल्यानंतर त्रिज्येचा वर्ग मिळणार आहे, म्हणजे 12.5 वर्ग वजा 12 वर्ग, 12 ए वर्ग वजा बी वर्ग पहिल्या कंसात दोघांची बेरीज दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी, 12.5 अधिक 5 वजा 12.5 वजा 12 आणि 12.5 अधिक 12 हे 12 आणि 12 24.5 आणि 12.5मधनं 12 गेले 0.5, 5 न 245ला गुणलं तर 5 वजा 25ला 5 हातच्याला 2, 5 24 2 22ला 2 हातच्याला 2 5 2 10 2 12, 12.25 दशांश चिन्ह 2, 12.25चं वर्गमूळ 3.5, त्यामुळं 3.5 ही त्रिज्या आली. ओके, 3.5 त्रिज्या, त्यामुळे या ठिकाणी पर्याय आहे तो बी 3.5. ब आहे बदला पहिला, तोही 4 गुणांचा असतो. आकृतीत BD भागिले DC, BD DC बरोबर 2:3, BD DC बरोबर 2:3 म्हणजे पायांचं गुणोत्तर 2:3 दिलेलं आहे. एरिया त्रिकोण ABD भागिले एरिया त्रिकोण ADC या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. तर पाया एक रेषा आहे म्हणजे याची उंची समान आहे, समान उंची असेल तर त्यांच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात असतात, म्हणजे एरिया त्रिकोण ABD भागिले एरिया त्रिकोण ADC बरोबर 2:3च. ओके, समान पायांच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात असते. समान उंची आहे कारण हे त्रिकोण एकरेषीय आहेत, एकरेषीय पाय आहेत, एक रेषीय पाय आहे, त्यामुळे उंची या ठिकाणी भिन्न असण्याचा प्रश्न येत नाही. त्यानंतर पुढचा त्रिकोण LMN मध्ये L बरोबर 5, M बरोबर 13, N बरोबर 12, तर त्रिकोण LMN हा काटकोन त्रिकोण आहे किंवा नाही ते ठरवा. आता या ठिकाणी L बरोबर 5 आहे म्हणजे L वर्ग बरोबर 5चा वर्ग बरोबर 25, यम 13 आहे म्हणजे यम वर्ग बरोबर 13 वर्ग बरोबर 169 आणि या ठिकाणी एन 12 आहे, एन वर्ग बरोबर 12 वर्ग बरोबर 144. येथे 25 अधिक 144 बरोबर 169. ओके, 5 आणि 4 9, 14 2 16, म्हणून येथे यम वर्ग बरोबर एल वर्ग अधिक एन वर्ग आहे, म्हणून त्रिकोण LMN हा काटकोन त्रिकोण आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, दोन आंतरस्पर्शी वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे 3.5 सेमी व 4.2 सेमी आहेत, तर त्यांच्या केंद्रामधील अंतर किती? दोन आंतरस्पर्शी वर्तुळांच्या केंद्रामधील अंतर त्यांच्या त्रिज्यांच्या वजाबाकी इतके असते. नमूद करा वाक्य ते. दोन आंतरस्पर्शी वर्तुळांच्या केंद्रामधील अंतर त्रिज्यांच्या वजाबाकी इतके असते, म्हणून त्यांच्या केंद्रामधील अंतर 4.2 वजा 3.7, 12 मधून 7 गेले 5 उरले, हातच्या दिला 4 4 गेले 0, 0.5 सेमी हे केंद्रामधलं अंतर. या ठिकाणी त्रिकोण XYZ मध्ये कोन Y बरोबर 100 अंश, कोन Z बरोबर 30 अंश. त्रिकोण LMN मध्ये कोन M 100 अंश, कोन N 30 अंश. तर त्रिकोण XYZ व त्रिकोण LMN हे समरूप आहेत का? असतील तर कोणत्या कसोटीनुसार? या ठिकाणी त्रिकोण XYZ मध्ये आणि कोन LMN मध्ये कोन Y 100 दिला आहे, कोन M 100 दिला आहे, म्हणजे कोन Y आणि कोन M एकरूप आहेत. Y आणि M हे संगत कोन आहेत. ओके, कोन Z दिला आहे 30 मापाचा, कोन N 30 मापाचा दिला आहे. Z आणि N हे सुद्धा संगत कोन आहेत, म्हणून या ठिकाणी संगत कोन एकरूप आहेत. हे संगत कोन एकरूप आहेत म्हणून त्रिकोण XYZ समरूप त्रिकोण LMN दोनच कोन संगत आहेत, एकरूप दाखवलेले, म्हणून कोको समरूपता कसोटी. ओके, प्रश्न दुसऱ्यातला एक, खालील कृती पूर्ण करा. कोणत्याही दोन या ठिकाणी प्रत्येक 2 गुण असतो, 4 गुणांचा प्रश्न असतो, 3 दिले असतात, 2 सोडवायचे असतात आणि प्रत्येक कृतीमध्ये 4 चौकटी असतात, प्रत्येक चौकट भरण्यासाठी अर्धा गुण असतो. त्रिकोण ABC मध्ये D समांतर BC, BD 6 आहे, AD 2 आहे, AD 2 आणि BD 6, BC 9 आहे.
EC 9 आहे. AE काढायचे आहे. किंमत काढण्यासाठी कृती पूर्ण करायची. AE काढण्यासाठी त्रिकोण ABCमध्ये DE समांतर BC दिले आहे, त्यामुळं या ठिकाणी प्रमाणाचा मूलभूत प्रमेयानुसार AD भागिले DB बरोबर AE भागिले EC, AD भागिले DB बरोबर AE भागिले EC, रिकामी जागा EC 2 भागिले 6 त्यांचीच आहे रिकामी जागा बरोबर AF भागिले EC 9 आहे. तिरकस गुणाकार AEला गुणिले 6 आणि 9ला गुणिले 2, 9 दुणे 18 आणि AEला गुणिले 6 पलीकडे जाऊन भागिले 6 त्रिक 18. या ठिकाणी इथली रिकामी जागा 18, इथली 9, इथली 9, इथली EC, अशा पद्धतीनं 4 रिकाम्या जागा असतात. ओके, प्रत्येक अर्धा गुण, अत्यंत सोपे असतात. त्रिकोण PQ, त्रिकोण या ठिकाणी कोन PQR 90 आहे, PQR 90 आहे. रेख QN ही PRला लंब आहे, PN 9 आहे, NR 16 आहे. तर QN काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. या ठिकाणी भूमिती मध्याचं प्रमेय वापरायचं आहे. त्रिकोण PQRमध्ये PN ही PRला लंब आहे, म्हणून भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार या लंबाचा वर्ग QN वर्गाबरोबर PN गुणिले NR, QN वर्गाबरोबर PN गुणिले NR, QN वर्गाचं वर्गमूळ QN आणि PN गुणिले NRचं वर्गमूळ वर्गमुळात PN गुणिले NR. किंमत घातलेली आहे QN बरोबर वर्गमुळात 9 गुणिले 16, NRचे 16 आहे, त्यामुळं QN बरोबर 9चं वर्गमूळ 3 आणि 16चं 4, 3 चौक 12, QN बरोबर 12. ओके, या चार रिकाम्या जागा NR 16, 4 आणि 12. त्यातले शेवटच्या आकृतीत कोन MLN बरोबर 40 अंश आहे, MLN 40 अंश आहे हा आंतरलिखित कोन. तर कंस MN, कंस MN आणि कंस MLN काढण्यासाठी कृती पूर्ण करायची आहे. या ठिकाणी त्रिकोण कोन MLN या आंतरलिखित कोनाचे माप त्याच्या आंतरखंडित कंसाच्या मापाचे निम्म असतं, म्हणजे 1/2 MLN या आंतरलिखित कोनाचा आंतरखंडित कंस हा MN आहे, त्याच्या निम्म MNच्या निम्म तो L कोन असतोय, म्हणून 1/2 माप कंस MN आंतरलिखित कोणाचे प्रमेय. कोन MLN हा 40 दिला आहे, MLN 40 बरोबर 1/2 माप कंस MN, हे भागिले 2 इकडं आले, 40ला गुणले 40 दुणे 80 बरोबर माप कंस MN, MN 80 मिळाला. माप कंस MLN पूर्ण वर्तुळ कंसाचं माप 360 असतं आणि हा 80 गेला 360तनं. या ठिकाणी माप कंस MLN उर्वरित कोन MLN बरोबर 360 वजा माप कंस MN, 360 वजा 80 या ठिकाणी 280 वजा बघा 360 वजा 80 280. त्यामुळं माप कंस MLN हा 280 अंश या कंसाचं माप आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि शेअर करा. अंतिम या ठिकाणी परीक्षा आपणास सुलभ जावो यासाठी सदिच्छा. धन्यवाद.